आदेश. आम्ही सगळ्यांना माहितीच असेल की आम्ही स्वयंशक्तीपीठ नाथ आश्रम, जे मुलुंडला आमचा आश्रम आहे, आम्ही तिथून आलो. आदरणीय वंदनीय गुरुजी, गुरुमाऊली, राजेंद्र माऊली आज स्वतः इथे आलेले आहेत आणि खरं तर धन्यवाद दादांचं की आम्हाला सगळ्यांना इथे निमंत्रित केलं त्यांच्या वृंदावन दादांच्या पाचव्या वाढदिवसा दिवशी. आणि त्यांनी खरं तर आज खूप मोठं कार्य केलं आहे, कारण पसायदान इथे जाऊन त्यांनी ज्या प्रकारे लहान मुलांबरोबर आजचा हा बालदिन आणि त्याबरोबरच दादांचा वाढदिवस इतक्या छान उत्तम प्रकारे त्याचं सेलिब्रेशन केलं आहे, साजरा केला आहे, त्याबद्दल खरंच आम्ही सगळे मनापासून धन्यवाद देतो दादांना. आणि वृंदावन दादांच्या आयुष्यासाठी, पुढच्या वाटचालीसाठी, भविष्यासाठी आम्ही माऊलींचरणी प्रार्थना करतो की त्यांनी उत्तरोत्तर अशीच प्रगती करावी. खूप छान डान्स पण करतात दादा, आम्ही सगळ्यांनी बघितलं आहे. तर त्याबद्दल त्यांचं असंच यापुढची वाटचाल, शैक्षणिक वाटचाल किंवा आपल्या आश्रमातर्फे जी वाटचाल चालू आहे स्पिरिच्युअल आणि बाकी सगळ्या गोष्टींमध्ये अशीच भरभराट राहावं आणि यापुढचं त्यांचं आयुष्य सुखात समृद्धीत जावं, हीच परमेश्वराचरणी, माऊलीचरणी आशा. आदेश म्हणजे.
आदेश. तर आज बोलायचं तर वृंदावनाचा वाढदिवस आहे. तर बाबा ॲक्च्युली कुठल्या वाढदिवस, लग्नाला वगैरे जात नाही, पण आज आम्ही दादांचे व्हिडिओ बघितले, म्हणजे वृंदावन दादांनी त्यांच्या वडिलांनी एवढं मोठं कार्य केलं आहे की त्यांनी एक समाजापुढे एक स्टँड निर्माण केलं आहे की वाढदिवस मोठ्या प्रमाणात सेलिब्रेट न करता तुम्ही छोट्या प्रमाणात पण करू शकता. आता त्यांनी फॅमिलीला पण इथे बोलवलं आहे, म्हणजे त्यांनी बोथ बॅलन्स केले त्यांनी, म्हणजे दानाचं पण कार्य दाखवलं आणि ते सेलिब्रेट पण करताय. असंच सर्वांनी वागावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. वृंदावन दादांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आदेश. दादांनी जो बर्थडे सेलिब्रेट केला आहे तो सगळ्यांसमोर एक आदर्शच आहे. आम्ही पण त्यांच्यातून आमचा बर्थडे जेव्हा हॉटेलमध्ये वगैरे सेलिब्रेट न करता, मित्रांबरोबर सेलिब्रेट न करता, असंच दान देऊन वगैरे सेलिब्रेट करण्याचं प्रेफर करू. आदेश.
आदेश. गुरुमाऊलींना वंदन. आज इथे येऊन खरंच आम्हाला खूप आनंद झाला. गुरुजी आज इथे शुभेच्छा द्यायलासाठी पुराणात परिवारासोबत इथे आले, त्यांचं खूप खूप आभार. आणि आज जे आम्ही पसायदान आश्रममध्ये जाऊन जे बर्थडे सेलिब्रेट केला, तर एक म्हणजे आमची अशी आपल्या मुलांना एक पण जाणीव झाली पाहिजे की तिथे पण एक अनाथ मुलं असतात ज्यांना तो आधार नाही त्या मुलांना, तर कसा आपण त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आपण त्यांना देऊ शकतो याबाबत एक आम्ही आमची एक छोटीशी हे होती की इच्छा होती की तिथे जाऊन आम्ही एक बर्थडे नक्कीच सेलिब्रेट करू आणि त्या मुलांनाही याचा आनंद घेता येईल. आणि हे सर्व तर गुरुजींच्या आशीर्वादाने शक्य आहे. आदेश.
आदेश. अलख निरंजन. श्री स्वामी समर्थ माऊली. सर्वांनी आपण बोलूया की ज्या पुण्यक्षेत्राच्या ठिकाणी आपण बसलो ते पुण्यक्षेत्र आहे दत्तगुरूंचं, म्हणून एक मंत्र आपण म्हणूया.
अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. ओम नमो गुरुजी आदेश आदेश. आजचा दादांचा हा महासोहळा वाढदिवस म्हणजे खऱ्या अर्थाने वाढ होण्याचा दिवस म्हणून त्याला वाढदिवस नाव दिलं. आणि आमच्या सुपुत्र आमचे युगेश दादा यांनी सांगितलं की मी शक्यतो कुठल्याच वाढदिवस, तुमचे लग्न समारंभ सोहळे वगैरे कार्यक्रमाला हजेरी लावत नाही. माझा तो स्वार्थ आहे, मी स्वार्थी माणूस आहे जगातला. फक्त हे लोक गुरुजी, गुरुदेव, गुरुवर्य, माऊली म्हणून म्हणतात, हे त्यांच्या मनाचा मोठेपणा असतो. पण आपण एक लक्षात ठेवू की जे जगासाठी जगतात, जगासाठी काहीतरी म्हणून कार्य करतात, अशा ज्यांचा काही वेध असतो किंवा फोकस असतो, त्यांच्याच एखाद्या कार्यक्रमाला मी भले 2 मिनिटाची का होईना किंवा माझ्या परीने माझे जे नाथशिष्य आहेत की आज इथे सगळ्या नाथशिष्यांचा मेळा आहे, त्यांना तरी हजेरी लावायला लावतो. बाबा तिकडे जा आणि आपल्या स्वयंशक्तीपीठ नाथ परिवाराच्या वतीने शुभेच्छा द्या, कारण ते जगावेगळे जगले. वाढदिवसाच्या विरोधात मी अजिबात नाही आहे, अजिबात नाही. तिथे छान केक आणावा, छान मुलांचं सेलिब्रेशन करावं, छोट्या मुलांनी नाच करावा, आनंद घ्यावा जरूर आहे. पण त्या दिवशी तुम्ही वाढ काय केली हा प्रश्न आहे. वाढ काय केली? आज खरोखर दीपाताई, अमोलदादा आणि त्यांना हा कदाचित महामार्ग दाखवणारे आमचे स्वप्नील दादा, साहिल दादा पोखरकर, या सगळ्या मंडळींना माझं मनोमन वंदन आहे की हा जो प्रवाह आहे तो तुम्ही जिवंत ठेवलेला. एक झरा जिवंत ठेवणं हे फार कठीण असतं. समुद्र बनणं फार सोपं असतं, झरा बनणं फार कठीण असतं. मी काय म्हणतोय ते लक्षात घ्या. इथे काय मी प्रवचन करायला आलेलं नाही आहे. माझी प्रवचनं Way To Zindagi चॅनलवर या लोकांनी जिवंत ठेवली आहेत आणि त्याच्यामध्ये तुमच्या दीपाताईंचं योगदान, माझ्या मुलांचं योगदान आणि माझ्या या सगळ्या टीमचं योगदान फार मोठं आहे. आज ही जी माऊली आहे दीपाताई, अर्थात त्यांच्या सासरेबांना राग येईल, पण ती माऊली जी आहे ती माऊली रात्री 2:30, 3, 3:30 पर्यंत आमच्या आश्रमाचं काम करत असतात दीपाताई. आलं आणि सोपं काम नाही आहे. परत स्वतःचा परिवार सांभाळायचा आहे, मुलांना घडवायचं आहे, हे फार मोठं तारेवरची कसरत आहे. म्हणून दीपाताई, सर्व स्वयंशक्तीपीठ परिवाराचा तुम्हाला मानाचा मुजरा आहे. आणि मी इथे आजच्या या घडी वृंदावन दादा की ज्यांचं नावामध्ये सुद्धा वृंदावन ठेवलंय, नाव घेतलं तर बघा बंटी सोंटी मॉकड्रिल पॉकड्रिल नावं ठेवता आली असते, बरोबर? आम्ही बघतो एक एक नावं. तर या ठिकाणी लक्षात घ्या, तर आपल्याला हा जो आनंद सोहळा आहे, हा आनंदाचा सोहळा म्हणजे वृंदावन दादांचं किंवा आमचे साई दादा हे फार छान छान लेकरं आहेत. इथे तन्मय दादा आहेत, त्या ठिकाणी ज्ञानराज दादा आहेत. आज आळंदीमध्ये मला वाटते त्रिपुरारी पौर्णिमेचा महाउत्सव आहे आणि ह्या कुटुंबाला, हे जे राक्षे कुटुंबीय आहेत, अमोल दादा, त्यांचे वडील, त्यांचे काका, जे काही सगळी नातलग मंडळी तुम्ही आहात, फार भाग्यवान आहात. कारण ह्या कुटुंबाला, ह्या सर्व राक्षे कुटुंबाला, तर इथे लक्षात घ्या, आळंदीमध्ये आज महाउत्सव आहे, माऊलींचा उत्सव आहे. आळंदी हे माझं तीर्थक्षेत्र आहे, माहेरघर आहे माऊलींचं. अक्कलकोट तर महाक्षेत्र आहे. तुम्हाला कल्पना नसेल कदाचित, मी तुम्हाला हे नाही, कोणाला माहिती नाही. काल माझी धर्मपत्नी माझ्यासाठी आशीर्वाद घेऊन आली अक्कलकोटवरनं आणि माझी दिदी आज तो व्हिडिओ कदाचित या 4-5 दिवसात येईल तो. कारण ते आशीर्वाद घ्यायला गेले, त्यांना मी जाताना सांगितलं, बाबा रो तिथे कुठली ओळख सांगायची नाही, बरोबर आहे, कोणाचा वशिला लावायचा नाही, कुठलेही VIP दर्शन घ्यायचं नाही. जर स्वामींनी दर्शन दिलं तर गप्प घ्यायचं, नाहीतर स्वामींच्या पायाची धूळ पायरीला हात लावायचा आणि वाटेला लागायचं. कारण तिथे वशिलेबाजी केलात तर आयुष्यात तुम्हाला फार मोठ्या संकटाला सामोरं जावं लागेल. दर्शन घेताना आपल्या कुठल्या तरी एखाद्याचं पास दाखवून प्रदर्शन करायचं नसतं, त्याला दर्शन म्हणत नाही. ठीक आहे, आपण बऱ्याच वेळा चूक करतो, कोणाची तरी ओळख काढतो. अरे ओळख तिथलेच काढायची, स्वामींची ओळख काढायची, बाकीच्यांची ओळख काय? बाकीचे आमच्यासारखे आहेत, आज आहेत तर उद्या नाही. स्वामी अबाधित आहेत ना, अखंड आहेत, अक्षय आहेत, त्यामुळे ते लक्षात ठेवा. दर्शनाच्या बाबतीत कधी ह्याच्या पुढे गोंधळ घालू नका. मी माझ्या मिसेसना, म्हणजे माझी धर्मपत्नी सौभाग्यवती पारायणीताई दिदी, आमच्या ज्योतिर्मयी दिदी, यांना कल्पनाच दिली होती की तुम्ही तिथे दर्शन घ्यायचे नाही. त्यामुळे ते दर्शन घेऊन आले, माझ्यासाठी आशीर्वाद घेऊन आले, माझ्यासाठी आणि माझ्या पूर्ण सर्व नाथ परिवारासाठी ते आशीर्वाद घेऊन आलेले आहेत. असो या ठिकाणी दुसरा एक भाग म्हणजे या परिवाराला, हा जो राक्षे परिवार आहे, त्यांना वंदनीय संत सखाराम महाराज यांच्या प्रसाद माऊली जे महाराज आहेत त्यांच्या आशीर्वादाची परंपरा लाभलेली आहे. प्रसाद महाराज माऊलींच्या आशीर्वादाची परंपरा लाभलेली आहे. त्याच्यानंतर अग्निहोत्री महाराज आहेत, अग्निहोत्री माऊली आहेत, वंदनीय अग्निहोत्री माऊली, त्यांच्या आशीर्वादाची परंपरा लाभलेली आहे. आणि त्याच्यानंतर जो भिक्षेचा नाथपंथ आहे, आम्ही भिक्षेकरी आहोत, आम्ही भिक्षा अलख निरंजन माई भिक्षान देई, अलख निरंजन माई भिक्षान देई, असं आमचं रूप आहे.
आणि तुम्ही म्हणाल मग अलख निरंजन असताना तर भगवे कपडे पाहिजे. आता भगवे कपडे आहेत ना, आतमध्ये सगळं भगवंच आहे. आतमध्ये काय आहे तर सगळं भगवंच आहे. ओके, तर इथे लक्षात घ्या. तर इथे आणि आमचे भगवे कपडे जे आहेत ते तुम्ही बघितलं तर त्या कपड्यात आम्हाला ओळखणार नाही. आमचं Way To Zindagi channel आहे. मी तुम्हाला ॲडव्हर्टाईज पण करत असतो आता, कारण का नंतर तो चॅनल 10 वर्षांनी समजला तर तुम्हाला त्याचं महत्त्व नाही समजणार. आता का सांगावं लागतंय? बरं, दुसरा एक स्पंदन नावाचा चॅनल आहे. तुम्ही आता बघा नाही तर नका बघू, 10 वर्षांनी बघितलात तर नक्कीच तुम्हाला वाटेल की ह्यांच्या अगोदर जवळ जायला पाहिजे होतं, कारण हे कडक आहेत. आम्ही लोक थोडे कडक आहोत, कारण नाथपंथ हा कडक आहे, पण तो कशासाठी कडक आहे तर समाज घडवण्यासाठी कडक आहे. पण समाज घडवता घडवता जर नाथपंथ यांना जवळ करतो, ही लेकरं जर नाथपंथाचं येऊन पापी घेतात, आमची जर आमच्या अंगाखांद्यावर खेळतात, तर आम्ही कडक आहोत की योग्य आहोत ते ह्यांनाच माहिती आहे. ही लेकरं त्याचा न्याय देतात. आलं, ठीक आहे. तर इथे त्या परंपरेतून नंतर जो नाथपंथाची परंपरा अमोलदादा, दीपाताई, अश्विनीताई, अमितदादा आणि त्यांचे वडील आणि या सगळ्या लेकरांनी आज इथे पण दीपाताई आहेत आमच्या, स्वप्नील दादा आहेत, नलिनीताई आहेत, ह्या सगळ्या परंपरेने ह्या सगळ्यांनी आज ते उचलून धरलं. मी तर तुमच्या कुटुंबाचा हेवा करतो. खरोखर योगेश दादा त्याला साथ देतील किंवा सागरदादा साथ देतील किंवा आमचे दादा साथ देतील की हे जे कुटुंब आहे ते अक्षरशः नाथमय झालं आहे, स्वामीमय झालं आहे, दत्तमय झालं आहे. कारण का त्यांना समजलं आहे नाथपंथ काय आहे, काय चीज आहे. आलं ना, ओके. त्यामुळे खरोखर माझं या कुटुंबाचा मी हेवा करतो. हेवा म्हणजे द्वेष नाही, हेवा म्हणजे यांच्यासारखं इतरांनी पॅटर्न बनावं, म्हणजे नाथपंथाचाच अनुग्रह करावा असं काही नाही आहे. तुम्हाला जिथे कुठे चांगला मार्ग मिळेल ना त्या ठिकाणी आयुष्यात लवकर जोडले जा. आज ह्यांच्या प्रत्येकाच्या घरात ज्ञानेश्वरी आहे, मला वाटते आहे की नाही? हात वर करून सांगा, आहे ना? प्रत्येकाच्या घरात ज्ञानेश्वरी आहे. They are very lucky person, they are very lucky person. कारण का ज्ञानेश्वरी योग्य वयात तुमच्याकडे येते म्हणजे माऊलीचा कृपाप्रसाद तुमच्याकडे येतो. तुम्ही आळंदीत जाता, अक्कलकोटला जाता आणि वाटाणे फुटाणे घेऊन येता. काय घेऊन येता? वाटाणे फुटाणे घेऊन येता आणि लोकांना म्हणता प्रसाद आहे, ते आणा. पण त्याच्याबरोबर माऊलींचं चरित्र, माऊलींचा धर्मग्रंथ, माऊलींचं, कारण का हे ज्ञानेश्वरी, भगवद्गीता, तुकाराम महाराजांची गाथा किंवा दासबोध याच्याशिवाय आपण जगू शकणार नाही आहे. ते आपले ऑक्सिजनचे सिलेंडर आहेत. घरात एकतरी ते यावं, घरात एकतरी ते यावं, घरात एकतरी ओवी म्हटली जावी. तुमच्या घरात किती मोठा वास्तुदोष असू दे, तुमच्या घरात किती मोठे काही जंतर मंतरवाल्या काय कोणी काय ते करणी फरणी काय ते म्हणतात ना, मला माझा त्याच्यावर अजिबात विश्वास नाही. मी ते करणी, उतारे, लिंबू, दोरे, ते काय कोंबड्या कापतात, बकरी कापतात, याच्यावर माझा विश्वास नाही. माझ्या पूर्व 6 पिढ्यांचा विश्वास नाही. फक्त एवढंच आहे की जर तसाही कोणी काय प्रयोग केला किंवा काय प्रयत्न केला तर तुम्हाला शत्रू म्हणून काही प्रयत्न केला ना तर तुमच्या घरात फक्त माऊलींची ज्ञानेश्वरी आणा.
फक्त ज्ञानेश्वरी आणा, तुम्हाला समजेल नाही तर नको समजेल. आणि मला वाटते दीपाताईंना ती ज्ञानेश्वरी कुठली वाचायची ते समजून घ्या. आलं लक्षात ना? म्हणजे हे लक्षात घ्या की त्या ठिकाणी तुम्हाला नाना महाराज साखरे माऊलींनी जी ज्ञानेश्वरी साखरेसारखी निर्माण केली आहे ती माझ्यासारख्या येड्यांसाठी आहे, माझ्यासारखे दगड आहेत की ज्यांना अजून काय समजत नाही, कसं वागायचं, कसं बोलायचं, कुठे कसं वागायचं. म्हणून म्हणतो की मॅनर्स जर शिकायचं असेल तर ज्ञानेश्वरी आणि दासबोध ह्याच्यातून मॅनर्स शिकता येतात. ते MBA, that is called a real MBA in our life. म्हणून ते लक्षात घ्या. म्हणून ज्ञानेश्वरी जवळ घेतलात की माऊलीच तुम्हाला कडेवर घेते. आणि म्हणून लवकरात लवकर जवळ घ्या. काही लोक विचारतात रिटायर झाल्यावर तो वाचतो, अरे तोपर्यंत काय उपयोग आहे? रिटायर झाल्यानंतर आता ज्यांना वाचायची बुद्धी झाली ते तर अधिक भाग्यवान आहेत, पण जर लहान बाळांकडून, कारण का ही बघा ही लेकरं आहेत, बरोबर ही लेकरं आहेत, इथे त्यांना फक्त मी एक तुमची परवानगी असेल तर एखादा छोटासा मंत्र म्हणायला होतो की जो नाथ उपासनेमध्ये जे शिकले. पण तुमचा कार्यक्रमाला लेट होतो, दीपाताई रागवेल माझं, हां, नाही तर दीपाताई म्हणेल हे मध्ये आले प्रवचन करायला नाही सांगितलेलं, यांना निमंत्रण पण नाही दिलं. आम्हाला निमंत्रण वगैरेची काय गरज लागत नाही. माझी ओळखच वेगळी आहे, मला कुठल्याही पत्रिकेवर नाव छापलेलं नाही लागत, पण मला जिथे वाटेल तिथे मी पोहोचतो. कारण का आता पुढे मला 4 मिटिंग आहे, रात्री 2 वाजणार आहेत मला जायला, परत 5 कार्यक्रम करून आलो आहे. आणि हा मोठेपणा नाही सांगत आहे, हे रिअल फॅक्ट आहे, तुम्हाला पाहिजे त्याचे पुरावे मिळतील. ठीक आहे, बरं. आणि नंतर दीपाताईंना जर कोणी तुम्ही कॉन्टॅक्ट केला की ह्या ह्या हा कोणतरी येडा आला त्याला भेटायचं आहे, तर भेटासाठी 2 वर्षाची वेटिंग लिस्ट आहे. मी प्रामाणिकपणे सांगतो तुम्हाला, कारण का माझं जगणं 4:30 वाजेपर्यंत माझं चालू असतं, तुम्ही भेटणार कसं आलं ना. त्यामुळे आमच्या नादाला लागूच नका, ज्ञानेश्वरीच्या नादाला लागा. माऊली तुमचा हात धरून चालवेल. आणि शाबास, ज्याने कोणी टाळी वाजवली पहिली, हां बघा आहे ना, टाळी पहिली वाजली, माऊलीला ती पोहोचली. ज्याला टाळी नीट वाजवता येते ना तो माऊलीपर्यंत लवकर पोहोचतो. म्हणून बोला विठ्ठल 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 विठ्ठल, टाळ्या वाजवा जोरात. विठ्ठल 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 विठ्ठल. ओम नमो नारायण गुरुजी. हे का केलं, हे का केलं असं? कारण का ज्या ठिकाणी तुम्ही कार्यक्रम घेतला ना त्या ठिकाणी सुद्धा कुठला दोष आला असेल किंवा ह्या लेकराला कुठला दृष्टीचा दोष लागणार असेल तर तो निघायला पाहिजे. विठ्ठल बोला, दुष्ट तुमची लगेच निघून जाते. पांडुरंगारी ते बघा सगळ्यांच्या इथे दिसतंय ना कवच, ते बघा बहुतेक जणांच्या आमच्या ह्याच्यावर दिसतंय ना, पण ओके, हे बघा हे कवच आहेत ना, ते इथे हे काय असंच नाही बनलं आहे, ह्याच्यासाठी साधना आहे. ती साधनाच जवळजवळ 52 वर्षाची साधना सिद्ध झाली आणि 1899 125 वर्षाच्या साधनेनंतर ह्यांना कवच मिळालं. हे बघा, हे कवच यंत्र आहे, तिथे तुम्हाला बघितलं तर तुम्हाला दिसेल माऊलींचा पांडुरंगाचं पण रूप दिसेल, त्या ठिकाणी त्रिशूळ पण दिसेल, माऊलींचा टिळा पण दिसेल, आदेश पण दिसेल, स्वयंशक्तीपीठ दिसेल, माऊली दिसेल आणि 1899ची स्थापना दिसेल. 1899 हे ब्रिटिशांच्या अगोदरच्या काळापासून हे सगळं चालत आलेलं आहे. आज वंदनीय सखाराम महाराज माऊलींची परंपरा 200 वर्षाची आहे. किती मोठं कार्य आहे प्रसाद माऊली महाराजांचं. आणि मला वाटते अमोलदादांचे वडील ते आहे तिथे, जरा 2 मिनिटं माऊलींना ते बोलू दे, फार मोठं व्यक्तिमत्व आहे.
तर आणि आमच्या दादांना विनंती करतो, दादा वस्त्र वस्त्र पटकन दादा, तर सांगा माहिती. तर ह्या माऊलींना जे वंदन आहे आणि खरोखर ही लेकरं त्यांनी सोन्याची लेकरं घडवली आहेत, रत्न घडवली आहेत अक्षरशः. आदेशात आई इथे उभे राहा, पटकन उभे राहा, विजय ते उभे राहा पटकन. हां, तुम्ही पण बोला जरा. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. ओम नमोनाथ गुरुजी आदेश. आणि त्यानंतर यांनी घडवलेली दोन लेकरं आहेत ना, ते दोन्ही रत्न आहेत आणि म्हणून त्या दोघांना बोलवते. पहिलं अमोलदादाची जोडी. विजय दादा पटकन झाला बाळांनो, हात लावा. कृपाताई हात लावा पटकन, उभे राहा, उभे राहा. ओम नमोनाथ गुरुजी आदेश. आणि तिसरं वस्त्र जे आहे ते ह्या कुटुंबाला, अर्थात ते काही वेगळे वेगळे नाही आहेत, ते सगळे एकाच याचे धागे आहेत. तर विनंती आहे माझी दादा, दादा तू पण ये बाळा, चिन्मय दादा इथे हात लाव. आदेश. ते आमचे तू पण हात लाव, तू पण हात लाव. गावावरून खास आलाय, कोकणातून एवढ्या 500 किलोमीटरच्या अंतरावरून खास हा वाढदिवस अटेंड करायला आलाय, त्याच्यासाठी टाळ्या वाजवा. आदेश. म्हणजे कोकणातली आमची भूमी आहे ती आमची जन्मभूमी, पावनभूमी आणि आळंदी माझी कर्मभूमी आहे, तीर्थभूमी आहे. तिथून आलेलं हे लेकरू आहे कोकणातल्या भूमीतनं आणि एकदम गोड लेकरू आहे. बघा या लेकराला फक्त आस होती ती कशाची, ती दादा इथे सांग जरा, इथे एका येड्या माणसाबद्दल काय आस लागते ती बघा.
आदेश. तर हो, दादा खूप वर्षापासून ही इच्छा घेऊन होते, दादा आणि दादांचे आई बाबा पण, की त्यांना फक्त दर्शन हवंय माऊलींचं, फक्त येऊन त्यांची भेट झाली की त्यांना भरून पावल्यासारखं आहे. खरं तर ज्या त्यांच्या आई आहेत, दादांची जी आई आहे ती आजोबांपासूनची शिष्य आहे त्यांच्यापासून, आणि गुरुजींचं आणि त्यांचं नातं हे म्हणजे खूप वेगळं नातं आहे खरं तर. आणि या मुलांनाही तीच ओढ लागलेली आहे. खरं तर दादा फक्त त्यांना आपल्या Way To Zindagi चॅनलच्या मार्फतच बघतात, कारण का गुरुजींना त्यांनी कधी प्रत्यक्षात पाहिलं नाही आहे, पण ते चॅनल बघताना इतकी ओढ लागली किंवा आईकडून जी काही त्यांना माहिती मिळाली आहे माऊलींबद्दल, त्यांची ओढ इतकी आहे की त्यांना एकदा भेटायचं होतं माऊलींना, आणि तो आज खरं तर योग आलाय आणि आज माऊलींना भेटतायत. आदेश.
आणि वंदनीय सखाराम महाराज माऊली त्यांचं चरित्र मी अमोलदादांच्या खूप मागे लागलेलो की ते चरित्र माझ्यासाठी उपलब्ध करा, कारण एक मोठा आयुष्याचा त्याग आहे. तुमच्या आयुष्यात सखा नावाचा मित्र असतो ना, तर तसं त्यांना जरी मानलं तरी हरकत नाही, कारण ती फार मोठी विभूती आहे. सखाराम महाराज माऊली ते गेलेले नाही आहेत ना, ते म्हणजे असं म्हणतात लोक की त्यांना गेलेले नाहीत, ते आपल्या समोर येतात.
समवेत आहेत, समवेत आहेत, अखंड आहेत. म्हणून ते इथे असा मांदियाळी होते ना. हा नाथांचा मेळा आहे, फक्त आले ब्लेझर घालून, हे भगवे फिरतात खरं तर. पण आज इथे प्रोटोकॉल होता अमोलदादांचा की भगव्यामध्ये यायचं नाही. बाबा ठीक आहे, आपल्याला वेगळं पडायला लागले, त्यामुळे भगव्यामध्ये आलं तर लोक आम्हाला येड्यात काढतील ना, बरोबर. म्हटलं बाबा तसं पण नको, मग यांच्याकडे ब्लेझर आहेत, मग घातलेत आणि ब्लेझर आलेत तर ठीक आहे. अमोलदादा असं नाही म्हणणार, पण गंमत नाही. पण सखाराम महाराज माऊलींचं चरित्र जर तुम्हाला कधी उपलब्ध झालं किंवा करायचं झालं तर तुम्ही नक्की ते वाचन करा. अक्षरशः माऊलीच आहेत आणि प्रसाद महाराज माऊली आलं लक्षात ना. त्यामुळे मी पुन्हा एकदा सांगतो की गुरुपरंपरेमध्ये कसं राहावं, गुरुपरंपरेमध्ये कसं वागावं आणि गुरूंचं हृदय कसं जिंकावं हे खरोखर या राक्षे कुटुंबाकडून शिकावं असं मी जरूर सांगेन. पण मात्र कोणी याचा गैरसमज करून घेऊ नये. माझं सर्व माझ्या शिष्यांवर प्रेम आहे, भारतामधल्या भारताबाहेरच्या सगळ्या देशातल्या माझे शिष्य जे आहेत त्या सगळ्यांवर माझं प्रेम आहे. पण एक लक्षात ठेवा, मी इथे आलो त्याचा पुन्हा एकदा खुलासा करतो, नाहीतर एखादे शिष्य माझे याच्या पुढे रागावतील की अरे ह्याच्यासाठी गेले म्हणजे ह्यांच्याकडून काय मोठं पाकिट मिळालं की काय. हल्ली पाकिटाची भाषा चालते, पाकिट असतं ना जडजड पाकिटं, मग ती पाकिटांची भाषा चालते. माझं बाबा पाकिटाशी काय तेवढं नातं नाही, मी घेतो पाकिटं, पण मला चालण्यापुरती, मला जगण्यापुरती, मला खाण्यापुरती. बाकीचे पाकिटं मला नाही, कारण मी रिटर्न केले आहेत पाकिटं, आहेत की नाही पुरावे सांगा, बरोबर. तुमची आलेली पाकिटं लाख लाख रुपयाची पाकिटं येतात, मला जेवढं पाहिजे तेवढं काढून घेतो आणि रिटर्न करतो, आणि हे पुरावे आहेत. मी उगाच पुराव्याशिवाय बोलत नाही. माऊली ऐकत असते ना आपल्याला, मग त्यामुळे बरं आम्ही माऊलीच्या बाहेरचं काय बोलतो, गाथेमधलं बोलतो, दासबोधातलं बोलतो, माऊलीची ज्ञानेश्वरी बोलतो, बरोबर. ते हे सगळं आम्ही तेवढंच बोलतो, पण बाकी आम्ही पाकिटं जडजड घेणार तरी कशी, माऊलीशिवाय तर काही बोलतच नाही आलं. त्यामुळे एक लक्षात ठेवा की जर आपल्याला सद्गुरू परंपरेचा जर अनुनय लाभलाय, सद्गुरू परंपरा आपल्याला लाभली आहे, तर तुम्ही भाग्यवान आहात. कोणत्याही सद्गुरू प्रवाहामध्ये तुम्ही जोडले जा, कोणत्याही जोडले जा, असं नाही नाथपंथाकडे जोडलं पाहिजे, पण कोणत्याही सद्गुरू प्रवाहाकडे लवकरात लवकर जोडलं जा. तुमचं आयुष्याला आणि तुमच्या जीवनाला वेगळं वळण मिळतं, वेगळं जगणं तयार होतं आणि तुमचा क्वालिफाईंग जो आहे ना बेस, तो एक वेगळा तयार होतो. आज काही जण अलीकडच्या 10 वर्षात जोडले गेले, ते म्हणतात आम्ही अगोदर जोडले गेलं पाहिजे होतं. काही जण 5 वर्षात जोडले गेले, ते म्हणतात अगोदर जोडले गेलं पाहिजे होतं. काही जण 2 पिढ्या जोडलेले आहेत, ते तर अधिक भाग्यवान आहेत. म्हणजे पण इथे लक्षात घ्या, ह्या राक्षे कुटुंबात मी पुन्हा कौतुक करतो. मला वाटतं किती वर्षापासून तुम्ही आश्रमाच्या परंपरेत, हां, त्यांना दीपाताईंना तो 1-2 वर्ष होत आली, तुम्हाला त्यांना 10 वर्ष होत आले जवळजवळ. तर त्या परंपरेचा अनुनय घेता घेता आज स्वतःला झोकून देणं, स्वतःला अर्पण करणं खायची कामं नाहीत. आणि यांनी जे आज पसायदान आश्रम, आप्पांनी सांभाळलेला पसायदान आश्रम खडवली गावात आहे. खडवली गावात एवढा मोठा एक्झिक्युटिव्ह आश्रम करणं, पंचरत्न 5 स्टार सारखा आश्रम घडवणं खायची कामं नाहीत. आज आप्पा खरोखर आपल्या हृदयाचा त्याग करून तो आश्रम घडवत आहेत. आणि ते हां, आणि जुन्नर तालुक्यातले आहेत, आपल्या जुन्नर तालुक्यातले ते आहेत. आळेफाटा, बरोबर, आळेफाटा गावी देहले या ठिकाणचे ते आप्पा आहेत. पसायदान आश्रम नाव पण काय दिलं बघा किती गोड माऊलींचं, त्यांचं नाव आहे बबन शिंदे. आणि आजच्या आमच्या Way To Zindagi चॅनलमध्ये त्यांची मुलाखत दीपाताईंनी लावलेली आहे. त्या ठिकाणी यांनी सेलिब्रेशन केलं, खरं सेलिब्रेशन आहे मला वाटते वाढदिवसाचं ते. त्या दादांनी सकाळी किती वाजता गेले बघा, आयडिया नाही किती वाजता, 9:30 वाजता तिकडे पोहोचले आणि तो कार्यक्रम सगळा संपन्न केला. त्या लेकरांचे आशीर्वाद ते घेऊन आलेले आहेत. म्हणजे मला वाटते 33 कोटी देवांचेच आशीर्वाद घेऊन आलेले आहेत. आणि इथून जायचं खडवली गावात, काय खायची कामं नाही. मी परवा निघालो होतो खडवलीसाठी आणि माझ्याबरोबर दादा कोण होतो मला आयडिया, मधुदादा होते, मधुदादा होते. आणि 11 तासाचा माझा प्रवास झाला आणि रात्री 10:30 वाजले. त्याच्यानंतर मला तिकडून कल्याणवरून जायचं होतं परत खडवली गावात. तर तिकडे 4-5 जण म्हणले, गुरुजी तुमचं हे काम नाही, तुम्ही आता त्या रोडने नका जाऊ, कारण तिथून रोड डेंजर आहे. तर म्हणतो मग ठीक आहे, जर चांगले लोक सांगतात तर आपण ऐकावं लागतं. परत गाड्या माघारी फिरवल्या. आला नाही तुम्ही रात्री 1:30 वाजता त्या आश्रमात पोहोचणार होतो. असो या ठिकाणी माऊली आपल्या सांगतील सबर का फल मिठा होता है. आणि तोपर्यंत हे लोक गेले, म्हणजे यांनी भरून काढली आणि माझी कसर. तर म्हणून अमित दादा यू आर ग्रेट आणि तुमचे सद्गुरू ग्रेट आहेत. अमित दादा, प्रसाद महाराज माऊली, त्याच्यानंतर अग्निहोत्री माऊली यांना माझंही वंदन सांगा. त्यांचे आशीर्वाद आम्हालाही घ्या, आम्हालाही कृतकृत्य, आम्ही धन्य धन्य हो. इथून आम्ही रजा घेतोय. मला वाटते तुमच्या नियोजित कार्यक्रमात व्यत्यय आणला आणि खोळंबा झाला त्याबद्दल मी क्षमा मागतोय. ओम नमो गुरुजी आदेश.